या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. अरिहंत इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. पुस्तकी ज्ञानाबरोबर विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम शाळा नेहमीच करते. याच पार्श्वभूमीवर अरिहंत इंग्लिश स्कूलच्या न्यू घरकुल व कन्ना चौक शाखेचे प्राथमिक विभागाचं सन 2024-25चं स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात पार पडलं. कार्यक्रमाची सुरुवात नटराज सरस्वती व अरिहंत यांच्या प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलनानं करण्यात आले. तत्पूर्वी पाहुण्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फौजान अझरी, सौ लावण्या कोटा, कुमारी तोशिता पोन्नम यांनी केलं, तर कुमारी अंजली रगबले यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचं अध्यक्षपद मुंबई मंत्रालय समन्वय समितीचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब अडसुळ यांनी भूषवलं, तर प्रमुख पाहुणे उत्तर सोलापूरचे गटशिक्षण अधिकारी मान्य बापूराव शंकर जमादार यांची उपस्थिती होते. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्री अजय पोन्नम यांनी मान्यवरांचा सत्कार केला. स्नेहसंमेलनाची सुरुवात भरतनाट्यम या शास्त्रीय नृत्यानं झाली. त्यानंतर गुलाबी साडी, शिवाजी महाराजांना मानवंदना गीत, डिस्को दिवाने, डान्स का भूत, देशभक्तीपर गीत, बुरुम बुरुम या गीतांवर एकापेक्षा एक बहारदार नृत्य बालकलाकारांनी सादर करून टाळ्या मिळवल्यात. मान्यवरांच्या हस्ते यावर्षीचा न्यू घरकुलचा पूर्व प्राथमिक विभागातील 100% उपस्थिती विद्यार्थी अनुश्री कोटा, तर प्राथमिक विभागातील श्रेया गाडेकर यांचा, तसंच बेस्ट स्टुडंट म्हणून विश्वेश्वरी पडगे व आदर्श चनगले यांचा गौरव करण्यात आला. तर कन्ना चौक शाखेतील प्रणव आडकी 100% उपस्थिती व विष्णुप्रिया फलमारी बेस्ट स्टुडंट म्हणून गौरव करण्यात आला. या वर्षीचा टीचर ऑफ the year म्हणून प्रिया धोत्रे, न्यू घरकुल, तर सौ मेघा कोकंती, कन्ना चौक यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी सर्वोत्कृष्ट पर्यवेक्षिका म्हणून सौ ज्योती आडम यांना गौरवण्यात आलं. यावेळी मंचावर संचालिका सौ सुलक्षणा पोन्नम, उपमुख्याध्यापिका तस्नीम शेख, सौ रजनी सग्गम, सौ ज्योती आडम, सौ रुपाली निकते, चन्नेश इंडी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संचालिका सौ सुलक्षणा पोन्नम यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्याध्यापिका तस्नीम शेख, न्यू घरकुल शाखेच्या पर्यवेक्षिका सौ रुपाली निकते, कन्ना चौक शाखेच्या पर्यवेक्षिका सौ ज्योती आडम, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतला. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.